चालू.
नमस्कार मित्रांनो, Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण नवीन ठिकाणी आलेलो आहोत. हे ठिकाण आहे राजगड तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र. या ठिकाणी एक शिवमंदिर आहे, त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, लोकांपर्यंत शेअर करायला नक्कीच शेअर करायचं आहे, विसरायचं अजिबात नाही. तर आता आपण बघूया शिव मंदिर कसं आहे ते. व साईडला चलो आलो बरोबर.
हम्म.
तर मित्रांनो, हे आहे शिवमंदिर. इथे आज लोकांची संख्या कमी आहे, कारण आज गुरुवार आहे. सोमवारी लोक भरपूर.